तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर तुम्ही पाहिलं असेल, काही दिवस झाले, काही दिवस म्हणण्यापेक्षा काही महिने झाले, 1-1.5 महिने झाले असेल मी व्हिडिओज अपलोड केले नाही आहेत. तर काही कारणानिमित्त मी अपलोड केले नाही. तर ह्या आधीचे व्हिडिओ ज्यांनी कोणी पाहिले नाही तर त्यांनी जाऊन नक्की माझा प्रोफाईल चेक करा आणि व्हिडिओज पहा. आणि तर त्याच्या पुढचे मी व्हिडिओ आजपासून अपलोड करेलच आणि इथून पुढं रेग्युलर व्हिडिओज येतील. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया, कारण आपला पाठीमागचा एक व्हिडिओ राहिलेला, आम्ही देवदर्शनासाठी गेलेलो, तर त्याचा पुढचा ब्लॉग मी अपलोड केला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर गाईज, आम्ही हुबळी स्टेशनला पोचलेलो. पोचल्यानंतर ना तिथून साधारण आम्हाला 1 ते 1.5 तास लागणार होतं, त्यामुळे आम्ही प्रायव्हेट गाडी केली आणि त्या गाडीने आम्ही निघालो मंदिराकडे. तर खूप म्हणजे खूप जाम थकलेलो, प्रवास खूप झाला. ट्रेनचा प्रवास साधारण 24 तास आम्ही ट्रेनमध्येच होतो, त्यामुळे खूप थकलेलो. पोचलो आम्ही. पोचल्यानंतर ना तिथं आंघोळ वगैरे करावं लागते आधी. आंघोळ वगैरे करूनच देवदर्शन वगैरे करावं लागते. तर आंघोळ वगैरे झाल्यावरती तर नंतर ना परडी वगैरे भरली आम्ही. तर पूजा वगैरे झाल्यानंतर ना जेवण वगैरे घेतलं आम्ही सगळ्यांनी. त्याआधी पूजा आरती वगैरे करून घेतलेले. तर हे पाहू शकता, हे मंदिर आहे. तर
सोडा खाली तिला.
तर तिकडनं दर्शन वगैरे झालं, आता इकडं आला. काय थकलं काय? ए. यो. ए. गाईज, इकडे पाहू शकता किती मस्त असं सुंदर सीन आहे आणि इकडं लगेचच गाव आहे. हा बाबाला वाटते मजा. ए तिकडनं किती गर्दी हो. गर्दी बघ. तर गाईज, आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरात.
खूप म्हणजे खूप थकलेलो आहे आम्ही. इकडे हे पण थकलेले, अजून अजून दर्शनच झालेलं नाही आहे.
हे शॉर्टकट प्लेन आहे, चढ हे प्लेन.
हा? नारळच घ्या.
तर गाईज, आम्ही फायनली म्हणजे लाईनला लागलेलो आहे आणि इतकी गर्दी होती प्रचंड, म्हणजे खूप प्रचंड गर्दी होती. त्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला दर्शनासाठी. पण नीट व्यवस्थित वगैरे दर्शन वगैरे झालं आमचं. तुम्ही पाहू शकता, खूप भरपूर लाईन होती. म्हणजे ह्या आधी पण आम्ही एक तास, ह्या व्हिडिओच्या आधी एक तास आम्ही थांबलेलो. तर साधारण 2 तास आम्ही लाईनमध्ये थांबलो असेल. तर आणि दर्शन घ्यायला पण भरपूर वेळ झाला आम्हाला. चला तर गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ह्या पुढचा व्हिडिओ मी उद्या टाकते, तो नक्की बघा.